कल्याणातील रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेच्या पूर्वसंध्येला आयोजित सप्तसुरांच्या जल्लोषात कल्याणकर रसिक अक्षरशः न्हाऊन निघाले. गायक नचिकेत लेले, नृत्य दिग्दर्शक Ashish Patil, mimicry artist doctor Sanket Bhosale आणि अभिनेत्री आदिती सारंगधर या कलाकारांनी एकाहून एक सरस अदाकारीनं उपस्थितांची मनं जिंकले. इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण आणि कल्याण संस्कृती मंचच्या पुढाकारानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कल्याणातील रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त पहिल्यांदाच गेले 3 दिवस विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
सगळे आपल्या फोनचे टॉर्चेस ऑन करू शकाल. खूप
Left, right.
सदियों से भी लंबी तारों जैसी चंदा भी.
सर्वप्रथम सगळ्यांना मी हिंदू नववर्षाच्या पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण व कल्याण सांस्कृतिक मंच हा पाडव्याचा कार्यक्रम या ठिकाणी ज्यांनी आयोजित केला, मला वाटतं पहिल्यांदाच असं 3 दिवसाचा कार्यक्रम जो आहे, 4 दिवसाचा कार्यक्रम पाडव्याचा या पहिल्यांदाच या कल्याण शहरामध्ये होत असेल. 3-3 स्वागत यात्रा या ठिकाणी कल्याणमध्ये निघतायत आणि हे सगळं कोणी पॉलिटिकल व्यक्ती करत नाहीये. हे सर्व जे आहे हे सामाजिक भान असलेले आमचे मित्र जे आहेत प्रशांतजी पाटील आणि त्याचबरोबर टीम त्यांची आणि भुतकर सर, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे त्या सगळ्या गोष्टी होत आहेत. मी IMAचे अध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर मॅडम यांचंही या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. तुमचंही खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो या ठिकाणी की एक सामाजिक भान ठेवून नववर्षाच्या स्वागत यात्रेच्या निमित्ताने एवढा मोठा भव्य मग मला जेव्हा प्रशांतजी आले होते माझ्याकडे इन्व्हिटेशन घेऊन, तर प्रशांतजी बोलत होते हे पण करणार आहे, हे पण करणार आहे, हे पण करणार आहे. मी बोललो प्रशांत काय सोडणार आहे का डॉक्टर वगैरे? पण मला वाटतं मी प्रशांतजींना नेहमी सांगत असतो की डॉक्टर प्रशांत पाटील जे आहे हे कुठल्याही कार्यामध्ये जे आहे हे अग्रेसर त्या ठिकाणी असतात. कोविडमध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं जर कोणी काम केलं असेल तर ते डॉक्टर प्रशांत पाटील यांनी केलं. आणि कोविडमध्ये जेव्हा डॉक्टरांचा अभाव होता आपल्याकडे तेव्हा IMAचे सर्व टीम जी आहे ही पहिल्या दिवसापासून ते कोविड संपेपर्यंत या प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून जे आहे ते त्या ठिकाणी उभी होती, काम करत होती. स्वतःचा जीव जो आहे तो त्या ठिकाणी जोखीममध्ये टाकून त्यांनी स्वतः कुठलंही मानधन न घेता हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं क्षेत्र असं पहिलं क्षेत्र असेल की कुठलंही मानधन न घेता IMAच्या सर्व डॉक्टर्सनी जे आहे ते कोविडमध्ये पूर्णपणे सहकार्य करण्याचं काम प्रशासनाला त्या ठिकाणी केलं. म्हणून मोठ्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी हॉस्पिटल्स उभं राहिलो. बारीक सारीक गोष्ट जी आहे हे सगळ्या गोष्टींमध्ये जे आहे हे IMA त्या ठिकाणी अग्रेसर होतं. हॉस्पिटल्स बांधण्यापासून ते पेशंटला ट्रीटमेंट देण्यापर्यंत जे आहे हे रोज आम्ही त्या ठिकाणी दिवस रात्र फोनवरती एकमेकांशी बोलायचो. खऱ्या अर्थाने जे आहे त्या वेळेमध्ये जेव्हा डॉक्टरांची अपेक्षा होती, एकाही क्षणाचा विलंब न करता माझ्या एका हाकेवरती जे आहे ही सगळी टीम त्या ठिकाणी उभी राहिली आणि शेवटपर्यंत जे आहे ते त्या ठिकाणी काम करत राहिली. मला वाटतं जोरदार टाळे जे आहेत या IMA साठी आपण सगळ्यांनी वाजवले पाहिजे. आणि आजचा हा कार्यक्रम.